नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवेश फेरी क्रमांक तीनसाठी अर्ज भाग एक दुरुस्त करण्याबरोबरच पसंती क्रमांकचा भाग दोन अद्ययावत करून तो लॉक करणं किंवा सबमिट करणं आवश्यक असणारं आहे. यामध्ये कॅप च्या बरोबरच जर काही विद्यार्थ्यांना मायनॉरिटीमधून अर्ज करायचा असेल तर ते करू शकतात. त्याचबरोबर जर काही कॉलेजेसमध्ये मॅनेजमेंट कोटा असेल, तुम्हाला दिसत असेल तर मॅनेजमेंट कोटा मार्फत सुद्धा किंवा त्याला सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. त्यामुळं या अर्ज भाग एक दुरुस्त करणे आणि पसंती क्रमांक भाग दोन हा अद्ययावत करून भरून लॉक करणे यासाठी फक्त शेवटचे चारच तास शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, कालावधी खूप कमी राहिलेला आहे आणि या कमी कालावधीमध्ये तुम्हाला वेळ महत्त्वाची आहे, तर या वेळेमध्येच आपण अर्ज भरणं आवश्यक असणार आहे. अन्यथा आपण जर हे दोन्ही फॉर्म लॉक नाही केले तर आपला पुढच्या फेरीमध्ये विचार केला जाणार नाही. त्यामुळे ही गोष्ट इतर मित्रांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.